हे आता आम्ही मी मग मासे पकडून जाणार जाळ्या
ए गोल्डू थांब, स्वीटीने बघा आज उंदीर पकडलं नाही. थांब गोल्डू, तू तिने आणलं नाही. हा काय गोल्डन, ए पाठी हो गोल्डू, बघ कसा तो, तिने पकडलं रे तो.
एकच म्हणजे
स्वीटी तू घे, तू घे, ये गोल्डन, ये गोल्डन, ये इकडे ये, इकडे ये. तिने पकडलं ना तो.
अरे यार, पाणी एकदम
गोल्डू अरे ना कार्टून आहे गोल्डन.
हे बघा, ही
स्वीटी तू घे, तू घे,
हे बघा,
तिला खेळायचंय. गोल्डू जा ना जरा बाजूला. स्वीटी घे तू. घाबरते काय गोल्डूला? घाबरू नको, हा कार्टून आहे गोल्डन. बघतोय बघ कसा तो. ए बाबडू, किती दिवस ते उंदीर पकडण्यासाठी. अया गोल्डन तू नको. ए बाबू
हे बघा,
जिवंत होतो एवढी.
अजून आहे तो.
पाणी आता उंच आहे.
गोल्डनला दाखवू नको स्वीटी, घेऊन जा तू.
पाणी उंच आहे.
ए बाबडू
आता साईडला जरा कमी येत आहे, तिकडं नाही का देवग्यातच बघ मासे मासात ना आम्ही झाडाच्या आधारे, म्हणजे ही अशी एक पॉइंट आहे, तिकडे झाडाची पाळा बिळा खाली खालच्या साईडला दगडी वगैरे भरपूर आहेत मोठे मोठे असे.
काय नाही, गोल्डन काय नाही करत आहे. तिला बघ खेळायचंय आता.
तो झाड आहे ना पूर्ण आडवं येणार असं जाळ्यात आणि त्याच्यामध्ये आता सगळे इकडनं लटकवणार.
किती दिवस तो उंदरावर लक्ष ठेवून होती.
मग आतमध्ये जेवढे मासे असतील ना, बिळा बिळात ना, ते सर्व सर्व असे सैरा वैरा इकडे तिकडे इकडे तिकडे असे पळणार. मग ते येऊन बाहेर जाळ्यात अडकणार, मग ते आम्ही काढणार आणि घरात जाऊन त्याचा कालवण करणार. खरं पावसात मित्रांनो ना कांदर वगैरे भरपूर असतात पावसाच्या वेळी.
जा खेळ स्वीटी.
इकडनं आहेत ना असे वरच्या या झाडावरनं असतात कांडर जास्त असतात, सर्प वगैरे क्वचित, कारण खादल्याच्या साईडला सर्प वगैरे कमी प्रमाणात असे दिसतात. असे ह्याच्यावरनं काही ना तरी अशी टोकरी काढून दिसतात आणि बघितल्यावर एकदम ना भीती वाटतात.
ही काय नाही, फक्त खेळणार आहे आणि बाकी नंतर टाकून देणार.
एकदम उंदीर पळायला लागतात. राजा भिकारी माझी टोपी चोरी.
ए सुटू
ह्या ह्याच्यावर आहेत ना मित्र तरबूज खूप मजा येतात.
पण काय नाही मिळाला. आणि थोडी काय ना अशा
गोल्डन दामीज आहे, इकडे लपून राहिलाय पाठी. हा बघा, हा गोल्डन इकडे आहे, लपून राहिलाय, त्याच्याकडे लक्ष ठेवलंय स्वीटीकडे. कार्टून ओरडे म्हणून इथे राहिलाय गप. आलं ओरडले ना मी तुला, ओरडले ना तुला, नाही दिलं ना उंदीर. गोल्डूला पाहिजे होता उंदीर खेळायला. त्याचा कसं असतं माहिती आहे का, स्वीटीला म्हणजे तिने जे काही घेतलं ना का ह्याला हवंच जातं. ती गेली तर तो पाठून जाणार. किचनमध्ये ना ती आली ना का हा तिच्या पाठीनंच असणार फिरत, म्हणजे तिला काहीतरी खायला भेटेल, मला भेटणार नाही वगैरे असं त्याचं असतं, त्याच्यामुळे तो पाठवून असतो फिरत. तिने ज्यावेळी उंदीर पकडला ना त्यावेळी गोल्डन तिच्या पाठीनं फिरतच होता, तिची काही पाठ सोडत नव्हतं. शेवटी ओरडलं त्यावेळी तो इकडे जाऊन बसता आणि आता आलाय. तर तिने उंदीर काय खाल्लं वगैरे नाही, ती नाही खात, ती ना खूप हे आहे, म्हणजे अशी खाणारी वगैरे नाही, मारेल हवं तर मग ती खाणार अजिबात नाही. ती गेल्या वेळी पण उंदीर पकडलेला, तो लहान होता, ह्याच्यापेक्षा पण लहान होता तो, पण पकडलं पण तो खाल्लं वगैरे नाही, खेळवलं नाही, नंतर मग बघितलं पण नाही. आता या उंदराकडे पण तिने तेच केलं, खेळली थोडा वेळ आणि बघितलं पण नाही, पण खेळली जास्त नाही ती, कारण की हा कार्टून होता ना त्याच्याकडे लक्ष ठेवत, त्याच्यामुळे ती खेळली नाही. आणि आता हा काय चाललाय तो उद्योग, गोल्डनचे उद्योग चालू आहेत. तर आज मॅडमने आमच्या मोठं काम केलं. आता मॅडम आमच्या गेल्या तिकडे बाहेर परत. ती दररोज असते बाहेर ना गॅलरीमध्ये, दररोज बघत असणार, ती लक्ष ठेवून असते उंदरांवरती, पण तिला ते भेटला नव्हता, पण यावेळी तिला एक भेटला आहे तो. तर एक मोठं काम केलं नाही तिने आज. आणि गोल्डन उगाचच आयत्या बिळावर नागोबा असल्यासारख्या दिसतात. तू तिने उंदीर पकडलं, तिने शिकार केलं आणि हा उगाचच त्याला हे करत होता, असलं कार्टून गोल्डन. असं स्वीटी गेली आता बाहेर. तर आम्हाला माहीत पण होतं उंदीर तिने पकडलं ते बाहेरून आली घरामध्ये, त्यावेळी आम्हाला कळलं की हिने उंदीर पकडलं ते. हा कार्टूनच्या पाटात फिरत होता. दादा बघा फिरतोय तिकडे फिरतोय आता. ए ए उद्योगी, तिचा बाऊल घेतला नाही आधी, तो फोडून झालाय आणि परत तिने त्याने तिचा बाऊल घेतला.